सर्वांना भाऊ मिळात खरेदी मिळात खरेदी दुधाचा फरक दुधाचा फरक शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय या सरकारचा करायचं काय डोकं वरती वर्दी पाय या सरकारचा करायचं काय खाली डोकं वर्दी पाय कापसाला भाव पाहिजे कापसाला भाव मिळात काय सांगणार आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे जळगाव जिल्ह्यातल्या या आंदोलनाला कुठल्याही पद्धतीने भावनिक किंवा पेपर किंवा करता शाश्वत चार मुद्द्यावर आम्ही आंदोलन काल सुरू केलं आहे जो पावे तो मागण्या मान्य होत नाही तो पावे तो आंदोलन थांबणार नाही या विश्वासाने आणि या विचाराने आम्ही आंदोलन महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू केलं आहे नंबर एक खेद वाटतो दूध उत्पादकांना फरक मिळत नाही आहे आम्ही कुठल्याही भावनेशी खेळत नाही आहे कुठल्याही अवास्तव मागण्या मान्य करत नाही आहे ज्या दूध संघाचा चेअरमन भाजपाचा आहे ज्या राज्याच्या त्रिस्तरीय समितीमध्ये सदस्य या दूध संघाचा चेअरमन आहे या राज्याचे तीन मंत्री कॅबिनेटचे या जिल्ह्याचे असताना जर दूध उत्पादकांना न्याय मिळत नसेल जर केळीच्या दहा हजार शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रस्ताव हे हो। कृषीमंत्री नाकारताना तीन मंत्री सभागृहात ऐकत असतील की ज्यांनी लागवड केली आहे ज्याचा अहवाल कलेक्टरचा आहे ज्या आंतरराष्ट्रीय तृळ अन्य वर्षाचा मोदींनी गाजावाजा केला आणि शेतकऱ्यांनी ज्वारी ला लावली त्याची खरेदी यांच्याकडनं होत नसेल तर का फसवणूक करतायत तुम्ही शेतकऱ्यांची का दूध उत्पादकांच्या भावनेशी खेळतायत कापसाच्या बाबतीतही तेच ते ते देवेंद्र फसवणिक पसवनी, फसवणीस हे या जळगावमध्ये आल्यानंतर त्यांनी कापसाच्या फरकचा घोषणा केली अद्याप तो जी आर नाही धोरण नाही कसे पैसे देणार कुणाला देणार मग पनन मग सी सी आय मग हेक्टरी मर्यादा आधी सांगितला भाव फरक म्हणजे दिवा। एक उपमुख्यमंत्री म्हणतो आम्ही फरक देऊ एक म्हणतो अनुदान देऊ एक म्हणतो मदत देऊ म्हणजे या तिघांमध्ये नक्की काय द्यायचं कसं द्यायचं किती द्यायचं याचा तालमेल नाही आणि म्हणून शेतकरी अत्यंत त्रस्त असून हे सरकार टक्केवारीमध्ये मस्त झालं आणि त्याचा निषेध करत न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन सुरू आहे अत्यंत वाईट वाटतं एकाही मंत्र्याने त्याचा रिव्ह्यू घेतलेला नाही आहे अकरापैकी दहा दहा आमदार सत्तेच्या असताना कोणी त्या खोलात गेलेलं नाही आहे केळीचा प्रस्ताव स्वतः कलेक्टर महसूल कृषीचा असताना संदर्भात उत्तर कृषी विभागाकडे नाही दूध उत्पादकांचे पंचावन्न कोटी शिल्लक आहे त्याचे प्रस्ताव निर्लज्जसारखे सांगता आम्ही सहा महिन्यात पाठवले नाही आणि तिसरा ज्वारी खरेदीची पंचवीस टक्के खरेदी केली पाहिजे होती पाच टक्केसुद्धा काय एक टक्का पण ज्वारी खरेदी केली नाही हे मान्य करतायत आणि मग कापसाच्या फरकाचं अजून काहीच आलं नाही म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसून एका बाजूला घोषणांचा पाऊस पॅकेजची पूड धुळपेक करायची बॅनरबाजी करायची आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळायचं दोन हजार बावीस दुप्पट उत्पन्न जाऊ द्या बाबा आमचं होतं ते उत्पन्न तर आम्हाला द्या या अर्थ भाग देऊन शेतकरी त्रस्त झाला आहे म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे आज दुसरा दिवस आहे पंधरा दि तालुके पंधरा दिवस रोटेशन पद्धतीने आम्ही ठरवून हे आंदोलन जो पाहू तो पंधरामध्ये न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन रोज सकाळी ते संध्याकाळ सुरू करून या सरकारला जाग आली पाहिजे या गेंड्याच्या कात्रीच्या प्रशासनाला भान आले पाहिजे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून हे आंदोलन सुरू आहे